नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र प्रवीण भदाणे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्यासाठी मी इकोजन कंपनीचा 7.5 HPचा नवीन आता सेकीमध्ये जो सोलर पंप बसवलेला आहे त्याच्याबद्दल माहिती घेऊन आलो आहे. इथे आपण बघू शकतो 7.5 HPचा जो सोलर पंप आहे, आधी पॉली पॅनल होते त्यावेळेस 20 पॅनल यायचे आणि आता 13 पॅनल येतात. 540 वॅटचा एक पॅनल येतो मित्रांनो. आता तिथं वातावरण बघू शकता तुम्ही कशा पद्धतीचं आहे, पूर्ण ढगाळ वातावरण आहे आणि पाऊस पण झालेला आहे. पाऊस चालू येतो जातो आणि वातावरण पूर्ण असं ढगाळ आहे मित्रांनो. तर आपण पाण्याचा प्रेशर मी तुम्हाला दाखवतो किती येतोय आता. 7.5 HPचा 50-70 मीटरचा पंपाचा हा वॉटर डिस्चार्ज आहे मित्रांनो. हा वॉटर डिस्चार्ज आपण बघू शकता. हवा चालू आहे आणि वातावरण जे आहे ते पूर्णपणे असं ढगाळ वातावरण आहे मित्रांनो, त्यामुळे हा पाण्याचा प्रेशर हा अशा पद्धतीने येतोय. डिस्प्लेवरती पण दाखवतो मी तुम्हाला फ्रिक्वेन्सी वगैरे किती आहे. controller आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवले, माहिती सांगितलेली आहे, तो व्हिडिओ आपण बघू शकता, त्याच्यामध्ये पण तुम्हाला बरीचशी माहिती मिळेल. इथे बघू शकतो आपण आता किती फ्रिक्वेन्सी आहे. हे बघा, 61 फ्रिक्वेन्सी आहे. हा इथं आपल्याला कंट्रोल सिरियल नंबर आणि नेटवर्क दाखवतं आहे. इथं पॉवर दाखवतं आहे. 7.5 HPचा पंप आहे. इथं आपल्याला आउटपुट करंट वगैरे सगळं दाखवतं. इथं पॉवर दाखवतो 1.5 किलोवॅट दाखवतो मित्रांनो. पॉवर कमी असल्यामुळे वॉटर डिस्चार्ज कमी येतोय, आपण बघू शकतो. हा आपला इकोजनचा controller आहे. आधीचा जो controller होतो त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये थोडेसे चेंजेस केलेले आहे. डिस्प्लेवरती पण चेंजेस बघायला मिळतील. काही इथं आपल्याला Ecozen solar pump controller नाव नवीन बघायला मिळते. त्यानंतर इथे आपण बघितलं तर आपला जो कंट्रोलरचा सिरियल नंबर आहे याच्यामध्ये सुद्धा चेंजेस केलेले आहे कंपनीने. आता आधी जो इथं आपल्याला EZMCI असा यायचा तो आय कमी केलेला आहे आणि पूर्ण सिरियल नंबर आता पुढे बघायला मिळतो. इथे फक्त EZMC एवढाच आता आपल्याला बघायला मिळतो. धन्यवाद मित्रांनो.